New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहापूर येथील लोटस पार्क समोर मोकळ्या मैदानात जुन्या वादातून मित्रानेच मित्राचा कोयत्याने सपासप वार करून खून केला. हल्ल्यात डोक्यावर, तोंडावर व मानेवर खोलवर वार झाल्याने गणेश रमेश पाटील वय 21, राहणार आगर, तालुका शिरोळ याचा सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. विशेष म्हणजे गणेश यांनी आपल्या मामाला आरोपीचे नाव सांगून आपल्यावर कशा प्रकारे हल्ला झाला याचे संपूर्ण वर्णन केलं. यावरून पोलिसांनी अभिषेक सुकुमार मस्के वय 19, राहणार आगर, तालुका शिरोळ याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक केली. न्यायालयाने त्याला 18 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की गणेश पाटील हा तारदाळ येथील सावंत टेक्स्टाईलमध्ये गेली 5 वर्ष काम करत होता. शुक्रवारी रात्री गणेश कामावर गेला नाही आणि त्याचा मोबाईलही बंद होता. यामुळे कंपनीच्या सुपरवायझरने त्याचा मामा नामदेव चव्हाण यांना फोन केला. त्यांनी गणेशला अनेकदा कॉल केला, शेवटी फोन उचलला, पण पोलिसांनी फोन उचलून तो जखमी अवस्थेत लोटस पार्क समोर सापडला आहे अशी माहिती दिली. नामदेव चव्हाण मोटरसायकलवरून घटनास्थळी पोहोचले असता पोलीस व नागरिकांची गर्दी झाल्याचं दिसलं. रस्त्यावर रक्तांच्या थारोळ्यात गणेश पडलेला होता. त्याला तात्काळ रुग्णवाहिकेतून IGM रुग्णालयात नेण्यात आलं. तिथून पुढे सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. गणेश व अभिषेक हे दोघे एकाच परिसरात राहत असून पूर्वी चांगले मित्र होते. मात्र 2 वर्षापूर्वी आगर गावात दोघांमध्ये वाद झाले होते. तो वाद मिटल्याचे वाटत असले तरी अभिषेकच्या मनात राग टिकून होता. त्यातूनच हा हल्ला झाल्याचा संशय आहे. याबाबतची फिर्याद नामदेव गणपती चव्हाण वय 40 यांनी पोलिसात दिली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. रेल्वेतून पसार होण्याच्या तयारीत असताना संशयित आरोपी अभिषेक मस्के याला अटक केली. घटनास्थळावरून मोटरसायकलही ताब्यात घेतली आहे. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता जुन्या वादातून खून केल्याची कबुली दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली.